सोशल मीडियावरच्या मैत्रीमुळे एका तरुणीला आपला जीव गमवावा लागलेला आहे. काही दिवसांची ओळख आणि नंतर लग्न करण्याचं स्वप्न बघणाऱ्या तरुणीची तिच्या होणाऱ्या पतीनेच हत्या केली. मध्य प्रदेशात इंदूरमध्ये तरुणाने आपल्या होणाऱ्या पत्नीचा कात्रीने खून केलाय. या प्रकरणी पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. 15 दिवसांच्या मैत्रीनंतर आरोपीला मृत तरुणीबरोबर शारीरिक संबंध ठेवायचे होते, मात्र मुलीने नकार दिल्याने तरुणाने कात्रीच्या साहाय्याने मुलीचा खून केला. इंदूर पोलिसांनी तरुणाला गुन्हा येथून अटक केली आहे. अटकेनंतर चौकशीत आरोपीने पोलिसांना सांगितलं की ती त्याच्या तरुणीशी मैत्री झाली होती. 2 महिन्यांनी तो तिच्याशी लग्नही करणार होता. खुनाच्या दिवशी त्याला दारू पिऊन मुलीशी शारीरिक संबंध ठेवायचे होते, मात्र मुलीने त्याला संबंध ठेवू दिले नाहीत. मुलीने नाराजी व्यक्त केल्याने त्याने संतप्त होऊन घरात ठेवलेल्या कात्रीने तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केली आणि घटनास्थळावरून तो फरार झाला. अतिरिक्त DCP अभिनय विश्वकर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार 9 डिसेंबर रोजी रावजी बाजार पोलिसांना परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने या घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता मृतदेह सापडला. घराभोवती आणि परिसरात बसवलेल्या CCTVचं फुटेज पोलिसांनी तपासलं. सोशल मीडियावर नावाच्या तरुणाचे फोटो दिसले. तो गुन्हा इथला रहिवासी होता, तर तरुणी परसोदाची रहिवासी होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला गुन्हामधून अटक केली.